Hello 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 hello. खुशखबर खुशखबर खुशखबर. आमच्याकडे नुकताच धडधडा टगाटगा बिनवला आहे बघा. आई गावदेवी प्रसन्न, आई गावदेवी प्रसन्न, राजेंद्र शेठ सोंग्या पाटील, दिगंबर शेठ सोंग्या पाटील, धामणगाव फक्त बळे साड्या उजवी दोन बालद्या पंधरा हजार रोख रक्कम बघा. आजच्या मैदान जोडता बघा.
आणि सुंदर अशी गाडी मैदान जमली बघा. आणि गावदेवी प्रसन्न द्विज गणेश पाटील, सुरेंद्र ठाकरे गोरसई भिवंडी पिंपळगड भिवंडी यांना आजच्या मैदानात जोर झालेला आहे. आणि महाकाली प्रसन्न शिव भूषण माली भोकरी पडदा. सुंदर गाडी मैदानात धावणार आहे. प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारणं फेडणारी गाडी.
बघा पायथ्याला गाडी आली बघा, सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत सुरू आहे बघा. अतिशय सुंदर गाडी आले.
आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड विजयले चालकाचं मालकाचं अभिनंदन. तसेच या ठिकाणी राकेश खालिंग यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. त्यांचं सावली मैदान धामणगाव.
कुसुम महेंद्र भगत.
महेंद्र सेठ पावसे पावसेपाडा कल्याण आपलं सुद्धा या मैदानात हार्दिक स्वागत आहे. बघा सुंदर महत्वपूर्ण गाडी मैदानात झालेलं आहे. आई गावदेवी प्रसन्न रवींद्र दिवाने गेरसे यांना आजच्या मैदानात जोडलेलं आहे. आई कुल स्वामिनी प्रसन्न काव्य जगदीश सेलार खाली सुंदर गाडी मैदानात जमलेली आहे.